श्री स्वामी समर्थ. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, गोपाळ रामचंद्र केळकर हे राजापूरकडील राहणारे, रेल्वेत नोकर होते. त्यांना ताप येऊन पोटात रोग झाला. सुमारे सहा महिने वैद्य वगैरे पुष्कळ उपाय झाले, पैसे खर्च केले, गुण येईना. वैद्यांनी सांगितले की तू घरी जा, म्हणजे त्या हवेवर गुण येईल. घरची फार गरिबी असल्याने घरची मनुष्य कुरकुरू लागली, कारण घरी आल्यावर सुद्धा बरेच औषधी उपाय केले, परंतु गुण येईना. तेव्हा त्यांनी असा निश्चय केला की काही झाले तरी चिंता नाही, दूर जावे आणि मरावे. मग तसेच ते पुन्हा Tembhurni railway station G I P येथे गेले. टेंभुर्णीस निभाव लागेना, रामपुरास त्यांचा भाऊ होता. टेंभुर्णीस निभाव लागेना, रामपुरास त्यांचा भाऊ होता, तेथे गेले. दिवसेंदिवस जास्त अशक्तपणा येऊन पोटातील रोग वाढू लागला. एक मैल देखील चालण्याची शक्ती नाही. पुढे एक प्रकारचा वायू अंगास शिरला. तो इतका सर्व अंगास कळा लागत, म्हणून सर्वांगास बिब्बे घातले. सकाळी पायात, सायंकाळी हातात, रात्री कमरेत असा वायू खेळे. परंतु ज्या भागात वायू जास्त होई तेथे हुक भरल्यासारखे होऊन हलता येऊ नये. पुढे अन्न वर्ज्य झाले. एक पायरी चढण्याची देखील शक्ती राहिली नाही. रात्रंदिवस झोप नाही. तेव्हा असे वाटे की मरण येईल तर बरे, परंतु मरण येते कसे? पूर्वी हे पंत नास्तिक होते. अशा स्थितीत काय पूर्वसंस्कार असेल किंवा श्रीमान स्वामी समर्थ महाराजांच्या मनावर दीनावर कृपा करावी असे आले असेल असे म्हणावे. एक दिवस त्यांना असे वाटले की जो कोणी या जगताचा ईश्वर असेल त्याने हा माझा वायू जर आठ दिवसाच्या आत कमी केला तर पुन्हा कोणाची एका भगवंता वाचून चाकरी करायची नाही, असा नवस केला. असा निश्चय केला मात्र मग काय उशीर. तुकोबांचे वाक्य, सत्य संकल्पाचा दाता नारायण. काय चमत्कार की आठ दिवसाच्या आत वायू नाहीसा झाला आणि थोडी शक्ती आली. तेव्हा केल्या नवसाची आता सांगता केली पाहिजे, तर त्याला द्वार कोणाचे, तर प्रथम साधूकडे गेले पाहिजे असे त्यास ऐकून माहीत होते. त्यावेळेस दोन साधू आपल्या देशामध्ये प्रसिद्ध होते. त्यापैकी एक देव मामलेदार आणि एक हे आपले सद्गुरू दयाघन श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट निवासी. पुढे त्यांचा असा विचार झाला की देव मामलेदारांकडे जावे तर ते जवळ असल्याकारणाने भाऊ परत घेऊन येईल, तर अक्कलकोटात जावे असा निश्चय करून बंधूजवळ सांगितले की मी एका स्नेहाकडे जात आहे. मग त्याचजवळून तिकीट घेऊन निघाले. वाटेत पुष्कळ हाल झाले, परंतु महाराजांनी संरक्षण करून अक्कलकोटपर्यंत नेले. अक्कलकोटात पोचले त्या दिवशी त्यांच्याजवळ पाच पैसे होते.
पैकी एका पैशाचा खारका घेऊन महाराज खासबागेत वडाच्या झाडाखाली बसले होते. त्या ठिकाणी जाऊन खारका पुढे ठेवून नमस्कार घातला आणि ती मनोहर मूर्ती पाहताच त्यांना असे वाटले की भूक, तहान आणि रोग हे सर्व गेले. खारका पुढे ठेवलेल्या महाराजांनी आपल्या खजिन्यात टाकल्या. नंतर भिक्षा मागून निर्वाह करावा आणि त्रिकाळ श्रींचे दर्शन घ्यावे हीच काय ती सेवा होती. त्या ठिकाणी सेवेकरी होते. ते बहुतेक गांजा, तंबाखू आणि लौकिक गोष्टी बोलणे हेच करीत होते. तेथे काही आपणास परमार्थ प्राप्त व्हावा म्हणून सेवा करणारे थोडेच असतील. गोपाळपंत त्या ठिकाणी राहिले असता त्यांच्या मनाचा संकल्प असा होता की मला काही गुरुपदेश मिळावा. परंतु त्याच्या रीती दोन होत्या. एक, महाराजांचे पायावर डोके ठेवताच जे शब्द तोंडातून निघतील तोच मंत्र आणि त्याचाच जप करायचा. दुसरा, त्यांनी स्वतः राम, कृष्ण, दत्त वगैरे काहीतरी मंत्र सांगून मार्गात लावावे असा होता. परंतु काय चमत्कार सांगावा, चार महिन्यापर्यंत या दोन्ही गोष्टी प्रतिज्ञेने घडल्या नाहीत. त्यात विशेष हे की ज्या वेळेस ते पायावर डोके ठेवीत त्यापूर्वी महाराज कितीही बोलत असले, कितीही रागावत असले तरी त्यावेळेस ते बोलणे बंद होत असे. एक दिवस ते देशमुखांच्या वाड्यात निजलेले असता रात्री स्वप्नात महाराज येऊन म्हणाले, तुझा रोग आम्ही नाहीसा करतो. असे म्हणून त्याच्या पोटावरून हात फिरवला आणि आपण निघून गेले. इतक्यात त्यांना लघवी झाले असे वाटून ते जागे झाले आणि लघवीस गेले. तो सुमारे दोन तांबे लघवी झाली आणि पोट सैल झाले. हा चमत्कार पाहून त्यांना रडे कोसळले की वैद्य जीवाचे आप्त किंवा द्रव्य वगैरेंपेक्षा श्रींचा अधिकार केवढा मोठा. धन्य आहे सद्गुरूंच्या लीलेची. मग दुसऱ्या दिवशी दर्शनास गेले असता गोपाळपंतास पाहून भटाचे आता पोट पहा असे म्हणाले. परंतु हे कोणास समजले नाही. त्यांनी काही मंडळीस ही गोष्ट सांगितली. गोपाळपंतांनी मोठ्या प्रेमाने दर्शन घेऊन ते विलक्षण सामर्थ्यरूपी ती मूर्ती पाहतच उभे राहिले. नंतर पंधराव्या दिवशी रात्री स्वप्नात गोपाळबुवा, काही सेवेकरी मंडळी व महाराज एका शेतात बसलेले असता पाच पन्नास मुसलमान लोक दीन दीन करीत हातात तलवारी घेऊन या मंडळींना मारण्यास आले. तेव्हा ती सर्व मंडळी भयभीत झाली. गोपाळपंत भयाने कापू लागले. इतक्यात श्री स्वामी समर्थांनी गोपाळपंतास उचलून खांद्यावर घेतले व ते चालते झाले. ते एका डोंगरात जेथे पुष्कळ झाडी असून एक नदी वाहत आहे अशा ठिकाणी नेऊन नदीच्या किनाऱ्यावर ठेवले आणि आपण कटीवर हात ठेवून उभे राहिले. महाराजांनी उचलल्यापासून येतपर्यंत आणि तो डोळे मिटलेले होते, ते उघडलेसे वाटले आणि पुढे ती दिव्य मूर्ती पाहून श्रींच्या पायावर त्यांनी डोके ठेवले आणि महाराज कृपा करून मला अनुग्रह द्यावा अशी प्रार्थना केली. तो श्रींनी सांगितले, अवकाश आहे.
इतके स्वप्न पडून ते जागे झाले व मोठा विस्मय करीत राहिले. पुढे सुमारे एक महिन्याने एक दिवशी महाराज फिरत फिरत हचनाळ म्हणून गाव आहे तेथे गेले. दोन दिवस त्या ठिकाणी श्रींचा मुक्काम पडला. बरोबर शे पन्नास सेवेकरी होते. त्या गावाला विहीर एकच असून ती आत उतरण्याची होती. करिता गोपाळपंतांनी रात्री असा विचार केला की आपल्याजवळ भांडे नाही आणि आपल्या येथे ओळख नाही, करिता कोणी उठले नाही तोपर्यंत पहाटे उठून स्नान करावे. मग पहाटे सुमारे सहा घटका रात्री उठून तंबाखू ओढण्याची सवय म्हणून चिलीम भरून विस्तव पाहिजे करता एक दोन घरे विस्तवाकरता फिरले, परंतु विस्तव मिळाला नाही. मग ज्या ठिकाणी महाराज होते त्या ठिकाणी गेले. तो त्या दिवशी श्रींची स्वारी कुलकर्ण्यांच्या गुरांच्या वाड्यात होती. जवळ पाच सहा सेवेकरी निजलेले असून मध्ये पलंगावर श्री स्वामी समर्थ शालजोडी पांघरून निजलेले होते. एक समई तेवत होती. गोपाळाने एका सुंभाची गुंडी तयार करून समईवर धरली. अर्धी गुंडी पेटली. इतक्यात अंगावरची शालजोडी काढून श्री समर्थ उठून बसले. मग काय विचारता, त्यांच्या अंगात कापरे भरले आणि भयाने हातातील गुंडी पडली. त्यांच्याकडे श्रींनी एकसारखी टक लावली. त्यावेळी धैर्य धरून त्यांनी जाऊन स्वामी समर्थांचे पाय धरले आणि हात जोडून कापत कापत उभे राहून मनातील हेतूची प्रार्थना केली. त्यावेळी श्री स्वामी समर्थांनी त्या दिनावर म्हणजे अधिकार नसता आपल्या कृपाबलाने अनुग्रह केला. इतक्या कृत्यास सुमारे दोन घटका झाल्या असतील, परंतु त्या ठिकाणी जी मंडळी निजली होती त्यातून कोणीच जागा झाला नाही. त्यांना वाटले अक्कलकोटास आल्याचे किंबहुना जन्मास आल्याचे आज सार्थक झाले. त्या आनंदात पायावर डोके ठेवून हात जोडून समोर उभे राहत. इतक्यात मनुष्यांची चळवळ झाली. त्यासरशी श्री सद्गुरू दयाघन पुन्हा शालदोडी पांघरून घेऊन निजले व पंतही तेथून निघून बाहेर आले. अशी महाराज कोणावर कोणत्या वेळेस कशी कृपा करीत याचा काहीच कोणास पत्ता लागत नसे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर शेअर, LIKE आणि सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.